श्री स्वामी समर्थ. आज आपण खान्देशी थुली हा प्रकार बघणार आहोत. ज्याला खिचडी खावाशी वाटते पण खिचडी खायला चालत नाही किंवा डॉक्टर तांदूळ बंद करायला लावले त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. खिचडीपेक्षाही खूप टेस्ट लागणारा पदार्थ आहे हा. त्यासाठी मी इथं गव्हाचा रवा घेतलाय, जाड चक्कीवर दळून घेतलाय. म्हणजे आपली बासमती तांदूळाची कणी असते तेवढा जाड आहे हा. आता मुगाची डाळ घेतली मी इथं, टोमॅटो, बटाटा, कांद्याची पात, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि शेंगदाणे घेतले. तुम्ही कांदा घेऊ शकता. आता इथं मी थुली भाजून घेणार आहे छान गुलाबी रंगावर. इथं मी डाळ धुवून घेतली, बघा अशी छान भाजली गेली आपली एकसारखी, हलवत राहिली तिला. आता इथं मी कुकर तापायला ठेवलाय, त्यात 2 पळी तेल घालून घेणार आहे. खूप छान ऑप्शन आहे हा, नक्की ट्राय करा एकदा. खानदेशात खूप केला तर याला गोड पण करतात, गुळाचा पाक घालून. आता बघा इथं मी मोहरी घेतली, मोहरी तळतळली. आता आपण जिरं टाकून घेतलं. आता यात आपण आता शेंगदाणे घालून घेऊ. आता कढीपत्ता घालून घेऊ. तुम्ही यात भाज्या पण मिक्स करू शकता. इथं आता अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतली. आता छान याला परतून घेऊ आपण. याच्यात तुम्ही लाल मिरचीचं बी करू शकतात, चटणी न घालता त्याऐवजी फक्त लाल मिरची घालायची, त्याची खूप छान टेस्ट येते थुलीला. आता मी इथं कांद्याची पात घेतली, बटाटे घेतले. आता कोथिंबीर, टमाटे टाकून घेऊ. आता याला छान आपण शिजू देऊ आणि परतून घेऊ. आता त्यात मी मसाले घालून घेतले, चटणी घेतली, गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली. आता छान आपण मिक्स करून घेऊ. तुम्ही यात मुगाच्या डाळीऐवजी तुरीची डाळ यूज करू शकतात, पण मुगाच्या डाळीमध्ये जास्त पौष्टिक होतं म्हणून मुगाची डाळ घातली. बघा छान परतून घेतलं आपण. आता यात मी अद्रक लसूण जी माझी चटणी केली मी काळ्यांची, कोथिंबीरच्या काळ्यांची, ती टाकून घेतली. त्यात हिरवी मिरची आहे. आता मी यात आपली धुतलेली मुगाची डाळ घालून घेते. आता त्याला परतून घेऊ छान. लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात ते. आता यात मी चवीनुसार मीठ टाकून घेते.
आता याच्यात मी पाणी टाकून घेतले. आमच्याकडे जर जास्त दिवस खिचडी खाल्ली गेली तर खिचडी खावंस वाटली तर खानदेशात थुली करतात रात्रीच्या जेवणाला. आता आपण पाणी छान उकळ येऊ देऊ पाण्याला. पाण्याला उकळ आल्यावरच आपण त्यात थुली टाकणार आहोत, त्या आधी टाकायची नाही. बघा पाण्याला छान आपली उकळी फुटली. आता यात आपण आपली भाजली थुली घालून घेऊ. आता याला छान आपण मिक्स करून घेऊ. यात मी नंतर वाटाणे पण घातले होते, माझं तिथं सांगायचं राहिलं तुम्हाला. ओले वाटाणे घातले होते ताजे. आता याला छान आपण परतून घेतलेले, मिक्स झाले आपलं सगळं. आता याला आपण थोडे उकळी येऊ देऊ. पाणी तुमच्या कमी जास्त तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. काही काही गव्हाला पाणी जास्त लागतं, काही गव्हाला कमी पाणी लागतं. आता याच्या 2 शिट्ट्या घेऊन घेऊ. बघा आपल्या 2 शिट्ट्या झाल्या मीडियम फ्लेमवर. बघा आपली थुली छान तयार झाली. बघा किती मस्त दिसते. बघा अशी आपली छान थुली तयार झाली आहे, एक सारखी शिजली. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल थुलीचा तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. श्री स्वामी समर्थ. आणि एकदा ही थुली नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी वाटली. Thank you.